सुनबाई, झाला का डबा? नारायणरावांनी शर्टची बटणं लावता लावता विचारलं. हो नाना, झालाय. फक्त 2 मिनिटं. सुनेने डबा आणला. नारायणरावांनी तो बॅगेत टाकला. बॅग खांद्याला लावली. आज कुठे नाना? सुनेने विचारलं. नारायणराव तिच्या निरागस चेहऱ्याकडे बघून हसले. बघूया, जी गाडी समोर दिसेल तिच्यात बसायचं आणि फिरून यायचं. ते बाहेर आले. पोर्चमधल्या कारकडे आणि स्कूटरकडे ढुंकूनही न पाहता त्यांनी सायकल काढली आणि स्टेशनकडे निघाले. गेल्या 6 महिन्यांपासून नारायणरावांचं असंच चालू होतं. रेल्वेत गार्ड असताना रोज कुठे ना कुठे मालगाडी नाहीतर एक्सप्रेसने जावं लागायचं. 3 वर्षांपूर्वी ते निवृत्त झाले. प्रवासाची खूप आवड असल्याने 3 वर्षांत त्यांनी अनेक देशविदेश पालथे घातले. पैशांची कमतरता नव्हतीच. शिवाय बलदंड ठणठणीत शरीर. त्यामुळे अगदी कंटाळा येईपर्यंत त्यांनी यात्रा केल्या. 6 महिन्यांपूर्वीच त्यांची बायको वारली आणि त्यांच्या यात्रा थांबल्या. सुदैवाने त्यांची दोन्ही मुलं चांगली निघाली होती. एक मुलगा मुंबईत डॉक्टर होता, तर दुसऱ्याची गावातच फर्निचर, TV, एसीची मोठी एजन्सी होती. दोन्ही सुनाही खूप चांगल्या होत्या. सोबतीला गोड नातवंडं. कशाकशाची कमतरता नव्हती. पण नारायणरावांना करमत नव्हतं. रोज संध्याकाळी ते ज्येष्ठ नागरिकांच्या कट्ट्यावर जाऊन बसायचे खरे, पण त्याच त्या आजाराच्या गप्पा आणि सुनांच्या चुगल्या ऐकून वैतागायचे. ते स्वतः इतके निरोगी होते की औषध म्हणजे काय हे त्यांना माहीत नव्हतं. निरोगीपणा त्यांच्या जीन्समध्येच असावा. त्यांचे वडील 95 वर्षे तर आई 99 वर्षे जगली. त्यांचे दोन मोठे भाऊ 75-80च्या घरात होते आणि धडधाकट होते. आपल्यालाही कमीत कमी 20 वर्षं काहीच होणार नाही हे नारायणरावांना माहीत होतं आणि त्यामुळेच ते अस्वस्थ होते. काहीतरी सकारात्मक, विलक्षण करावं असं त्यांना वाटायचं, पण ते काय करावं हे समजत नव्हतं. समाजसेवाही त्यांनी करून पाहिली, पण संघटनांमधील भांडणं, हेवेदावे, लाथाळ्या त्यांना रुचल्या नाहीत. शिवाय स्वतःला समाजसेवक म्हणवून घेणारे हे लोक फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी आणि प्रसिद्धीसाठी काम करतात हे त्यांच्या लक्षात आलं होतं. समाजमान्यतेनुसार नारायणरावांचं जीवन सफल होतं. त्यांना स्वतःला मात्र आपलं आयुष्य सार्थकी लागलं नाही असंच वाटायचं. आजकाल ते जमेल तसं स्टेशनवर यायचे. मिळेल ती गाडी पकडून एखाद्या दूरच्या गावी जायचे. त्या गावात फिरून झाले की दुसरी एखादी गाडी पकडून रात्री घरी परतायचे. येताना सुनेला एखादं गिफ्ट आणि नातवंडांना खाऊ आणायचे. त्यांच्या या छंदाबद्दल कुणालाही काही हरकत नव्हती.
कारण घरीही ते रिकामे बसायचे नाही. सगळ्यांना मदत करायचे. शिवाय आपल्या जबाबदाऱ्याही ते आनंदाने पार पाडायचे. त्यामुळे घरात ते सर्वांनाच प्रिय होते. ते स्टेशनवर आले. भोपाळकडे जाणारी गाडी आली तसे ते स्लीपर कोचमध्ये जाऊन बसले. रेल्वेचा पास असल्यामुळे भाड्याचा प्रश्न नव्हता. शिवाय त्यांचं सहाफुटी व्यक्तिमत्व असं बलदंड होतं की त्यांना अडवायची कुणाला हिंमत व्हायची नाही. आजूबाजूच्या प्रवाशांशी ते गप्पा मारत बसले. खंडवा आलं तसे ते खाली उतरले. गावात जाऊन धुनीवाले बाबांचं दर्शन घेतलं. बाबा, माझं आयुष्य सार्थकी लागू द्या. बाबांना त्यांनी साकडं घातलं. आजकाल मंदिरात गेले की देवाकडे हीच मागणी करायचे. स्टेशनवर येऊन त्यांनी जेवण केलं. तिथल्या रेल्वे कर्मचाऱ्याशी गप्पा मारल्या. 2 तासांनी गाडी आली. त्यात ते परतीच्या प्रवासाला बसले. त्यांचं स्टेशन आलं तसे ते दारात जाऊन उभे राहिले. प्लॅटफॉर्मवर उतरताक्षणीच त्यांना पुढच्या बोगीजवळ गर्दी दिसून आली. आरडाओरडाही ऐकू येत होता. जवळ जाऊन त्यांनी गर्दीत शिरून पाहिलं तर एक तरुण प्लॅटफॉर्मवर पडलेला दिसला. मांडीपासून त्याचा पाय तुटून वेगळा झाला होता. रक्ताचं थारोळं साचलं होतं. तो तरुण रडत होता, ओरडत होता आणि दवाखान्यात घेऊन चला म्हणत होता. गर्दीतले बघे मोबाईलने त्याचे फोटो काढत होते. कुणी व्हिडिओ शूटिंग करत होते. पण मदतीला कोणीच जात नव्हतं. नारायणरावांनी ते पाहिलं. एक संतापाची तिडीक त्यांच्या डोक्यातून गेली. अरे बघता काय, उचला त्याला आणि दवाखान्यात घेऊन चला. ते ओरडले. पण कुणीही जागचं हललं नाही. अहो काका, तो ॲक्सिडेंट आहे. रेल्वे पोलीस आल्याशिवाय त्याला हलवता नाही येणार. एकाने शहाणपणा शिकवला. गेलंय का कुणी पोलिसांना बोलवायला? सगळे एकमेकांच्या तोंडाकडे पाहायला लागले. सरका बाजूला. नारायणरावांनी त्वेषाने गर्दीला बाजूला ढकललं. खाली वाकून दोन्ही हातांनी त्या तरुणाला उचललं आणि ते धावत सुटले. स्टेशनच्या बाहेर येऊन त्यांनी रिक्षा गाठली. सिव्हिल हॉस्पिटलला चल. काका, ॲक्सिडेंटची केस आहे. मी येऊ शकत नाही. तुम्ही ॲम्ब्युलन्स बोलवा. रिक्षावाला तंबाखू चोळत म्हणाला. नारायणरावांनी त्याच्याकडे रागाने पाहिलं. आता तू चलतो की मी तुझी रिक्षा घेऊन जाऊ? त्याने घाबरून रिक्षा सुरू केली. नारायणरावांनी त्या तरुणाला रिक्षात बसवलं आणि सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन आले. रिक्षावाल्याच्या हातात 500 रुपयाची नोट कोंबत ते त्या तरुणाला उचलून इमर्जन्सी वॉर्डकडे धावत सुटले. इमर्जन्सी रूममध्ये त्याला ठेवलं, पण तिथे कुणीच नव्हतं.
एक नर्स डुलत डुलत आली. तुम्ही अगोदर केसपेपर बनवा. आणि ही ॲक्सिडेंटची केस आहे. तुम्ही पोलिसांना कळवले का? अहो सिस्टर, तो माणूस वेदनांनी कळवळतोय. रक्तप्रवाह असाच चालू राहिला तर तो मरून जाईल. तुम्ही अगोदर डॉक्टरांना बोलवा. बाकी फॉरमॅलिटीज होत राहतील. डॉक्टर बाहेर गेलेत. आणि तुम्ही कोण यांचे? मी बाप आहे त्याचा. नारायणराव रागाने जोरात बोलले. नर्सने घाबरून वॉर्डबॉयला बोलावलं. त्या तरुणाला उपचार सुरू केले. सिस्टर, त्याचा पाय तुटलाय. त्याचं ऑपरेशन करावं लागेल. तुम्ही डॉक्टरांना ताबडतोब बोलवा. सांगितलं ना डॉक्टर बाहेर गेलेत. येतील थोड्याच वेळात. नर्स उर्मटपणे बोलली. नारायणराव अस्वस्थ झाले. बाहेर येऊन त्यांनी सिव्हिल सर्जनचं ऑफिस शोधून काढलं. शिपायाला न जुमानता दार ढकलून ते आत गेले. सिव्हिल सर्जन फायलीत डोकं घालून बसले होते. त्यांनी मान वर करून पाहिलं. नारायणरावांनी त्यांना थोडक्यात सगळी केस सांगितली. असतील डॉक्टर इथेच कुठेतरी. येतीलच थोड्याच वेळात. सर्जन परत फायलीत डोकं खुपसून बोलले. नारायणरावांनी त्यांच्याकडे संतापाने पाहिलं. साहेब, तुम्ही डॉक्टरांना लगेच पाठवताय की मी मुख्यमंत्र्यांना फोन करू? मुख्यमंत्री नातेवाईक आहेत माझे. बोलता बोलता त्यांनी खिशातून मोबाईल काढला. घाबरून सिव्हिल सर्जननी फोन उचलला. डॉक्टरांना ताबडतोब इमर्जन्सी वॉर्डमध्ये जाण्याच्या सूचना दिल्या. बाहेर येऊन नारायणरावांनी पोलिसांना, त्या तरुणाच्या घरच्या लोकांना फोन केले. हॉस्पिटलच्या फॉरमॅलिटीज पूर्ण केल्या. त्या तरुणाचे आईवडील कुठल्याशा गावाहून एक तासात आले. स्टेशनवरून काही तरुणीही आल्या. त्यांच्याकडून कळलं की तो तरुण रेल्वेत गोळ्या बिस्किटं विकायचा. चालत्या गाडीतून उतरताना त्याचा पाय घसरला आणि तो गाडीखाली आला. प्लॅटफॉर्मवरच्या लोकांनी त्याला धरलं नसतं तर त्याचे तुकडे झाले असते. जीवावरच पायावर निभावलं होतं. एकुलता एक मुलाला असं अपंग झालेलं पाहून त्याच्या आईवडिलांनी एकच आक्रोश केला. नारायणरावांच्या डोळ्यातही पाणी आलं. पण त्यांनी त्या दोघांनाही धीर दिला. रात्र झाली होती. त्यांना आता घरी परतायला हवं होतं. त्यांनी बाहेर येऊन त्या तिघांसाठी पोळी-भाजीचं पार्सल घेतलं. त्यांना ते देऊन ते घरी परतले. दुसऱ्या दिवशी ते परत हॉस्पिटलला आले. त्या तरुणाचं ऑपरेशन करून त्याला एका वॉर्डमध्ये जमिनीवर टाकलं होतं. काल मुख्यमंत्र्यांचा नातेवाईक असल्याची जी थाप त्यांनी मारली होती ती चांगलीच कामी आली होती. हॉस्पिटल तुडुंब भरलेलं होतं. 200 खाटांच्या त्या हॉस्पिटलमध्ये 350 पेशंट होते. नारायणराव हॉस्पिटलमध्ये फिरू लागले. कळकट भिंती, त्यावर थुंकलेले, जागोजागी कचरा आणि अस्वच्छता. व्हरांड्यात जिथे जमेल तिथे पेशंटांना टाकलेलं आणि सगळीकडे डासांचा प्रादुर्भाव.
नारायणराव रुग्णांशी, त्यांच्या नातेवाईकांशी बोलले. त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. अस्वस्थ होऊन ते बाहेर आले. हॉस्पिटलच्या प्रांगणात ठिकठिकाणी चुली लागल्या होत्या. रुग्णासोबत आलेल्या बायका स्वयंपाक करत होत्या. त्यांची मुलं तिथंच खेळत होती. दवाखान्याची अशी दुर्दशा पाहून नारायणरावांना अतीव दुःख झालं. ही परिस्थिती कशी बदलता येईल याचा ते विचार करू लागले. थोड्या वेळाने ते आत गेले. अपघात झालेल्या तरुणाला भेटले. किती शिकला आहेस बेटा? ग्रॅज्युएट आहे मी काका. नोकरी मिळत नाही म्हणून गाडीत गोळ्या बिस्किटे विकतो. नोकरी करायची इच्छा आहे? हो काका, पण आता कोण देणार मला नोकरी? मी असा अपंग. बोलता बोलता तो रडायला लागला. नारायणरावांनी मोबाईल काढला. मुलाशी बोलले. सगळी परिस्थिती सांगितली. त्यांनी मोबाईल बंद केला. खिशातून एजन्सीचं कार्ड काढून त्या तरुणाला दिलं. तुझं काम झालं. हॉस्पिटलमधून सुटल्यावर या ठिकाणी जा. महिन्याला 10,000 मिळतील. चालेल? तरुणाचा चेहरा आनंदाने फुलून गेला. त्याची आई नारायणरावांच्या पाया पडली. ही घटना घडून आता 5 वर्षे होऊन गेली होती. नारायणरावांनी नेहमीप्रमाणे हॉस्पिटलच्या सायकल स्टँडवर सायकल लावली आणि सगळीकडे नजर टाकली. सगळीकडे स्वच्छता दिसत होती. उजव्या बाजूला 10 रुपयात जेवण, 5 रुपयात नाश्ता आणि 2 रुपयात चहा देणाऱ्या सेवाश्रमवर लोकांची गर्दी दिसत होती. डाव्या बाजूला 200 खाटांचं नवीन रुग्णालय दिसत होतं. जुनी इमारतही नवीन रंगरंगोटी केल्यामुळे चमकत होती. नमस्कार नाना. एक वयस्कर कार्यकर्ते समोर उभे होते आणि मनपूर्वक अभिनंदन नाना. आज तुम्हाला रुग्णमित्र पुरस्कार मिळणार आहे. गेल्या 5 वर्षात खरंच खूप काही केलं तुम्ही या दवाखान्यासाठी आणि रुग्णांसाठी. आमदार, खासदार, आरोग्य मंत्री, सामाजिक संस्था यांच्या मागे लागून तुम्ही या दवाखान्याचा कायापालट करून टाकला. कार्यकर्ते म्हणाले. अहो, ते त्यांचंच काम होतं. ते करत नव्हते म्हणून मी त्यांच्याकडून करून घेतलं. पण काही म्हणा, अगदी मुंबई, पुण्यातल्या अत्याधुनिक हॉस्पिटलसारखा झालाय आपला दवाखाना. विश्वास बसत नाही डोळ्यांवर. कार्यकर्ते अभिमानाने म्हणाले. नारायणरावांनी स्मित केलं. यात तुमच्यासारख्या शेकडो ज्येष्ठ नागरिकांचा मोलाचा वाटा आहे. अहो नाना, आम्ही अडगळीत पडलेल्या फर्निचरसारखे होतो. तुम्ही आमच्यात प्राण फुंकले. नारायणराव समाधानाने हसले. मग सगळीकडे नजर टाकून म्हणाले, अजून खूप काही करायचंय.
आता आपण खेड्यापाड्यांकडे वळायला हवं. तिथंही आरोग्याच्या खूप समस्या आहेत. एकतर दवाखाने नाहीत, दवाखाने आहेत तर डॉक्टर नाहीत, डॉक्टर असले तर दवाखान्यात कसल्याच सोयी नाहीत, अशी परिस्थिती आहे. हे सगळं आपल्याला बदलायचं आहे. पण काही म्हणा, हा दवाखाना पाहून आता कुठे जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटतंय. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.